तर आज आपण बनवणार आहोत टेस्टी हेल्दी बीटरूटचं juice. तर हे beetroot juice पिण्याचे खूप फायदे आहे. हे beetroot juice पिल्यामुळे हिमोग्लोबिन वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते, ऊर्जा प्रदान करते, पचनक्रिया सुधारते आणि यकृत स्वच्छ ठेवून शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते आणि त्वचेतील मुरूम डाग कमी करून त्वचेला नैसर्गिक चमक देते आणि सहनशक्ती वाढवते आणि केसांनाही चमक येते. तर असे इतके सारे beetroot juice पिण्याचे फायदे आहेत. तर तर टेस्टी हेल्दी हे beetroot juice बनवायचं कसं त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे beetroot juice बनवण्यासाठी तुम्हाला एक बीट घेऊन त्याचे अशा पद्धतीने सगळे सालं काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी बीटचे सगळे सालं काढून घेतले आहे. आता आपण ह्या बीटचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ आणि हे beetroot juice तुम्हाला सकाळी काहीही खाण्याच्या अगोदर प्यायचं आहे, कारण सकाळी उठल्यावर काहीही न खाता हे beetroot juice पिल्याने शरीराला जास्त फायदे मिळतात. तर बीटचे आता आपण बारीक बारीक तुकडे करून घेतले आहे. याला आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. यात आता अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकायचा आहे. हे beetroot juice आपण एक ग्लास बनवत आहोत, त्यासाठी एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि चवीसाठी एक चिमूटभर काळं मीठ टाकायचं आहे. तर याला आता मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये याला बारीक केल्यानंतर यात आता अर्धा वाटी इतकं पाणी टाकायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पंधरा ते वीस सेकंदात याची पेस्ट तयार झाली आहे. आता याचा juice तयार करून घेऊ. त्यासाठी juice चा ग्लास घ्यायचा आहे. तर चाळणीच्या साह्याने ह्या प्युरीला आता ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साह्याने ह्या प्युरीला हलवून तुम्हाला याचं juice काढायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या प्युरीमधून सगळं juice काढून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी टाकून ह्या मिक्सरच्या भांड्याला फिरवून हे पाणी चाळणीच्या साह्याने परत गाळून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता घट्ट एकसारखं आपलं हे बीटरूटचं juice तयार झालं आहे आणि बीटरूटचा juice चा कलरही बघू शकतात किती डार्क आहे. आणि ह्या बीटरूट juice च्या सजावटीसाठी अशा पद्धतीने लिंबाचा कापही लावू शकतात. तर ह्या beetroot juice recipe beetroot juice पिण्याचे काय फायदे आहे अशा पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. रेसिपीसोबतच तो पदार्थ खाण्याचे काय फायदे आणि नुकसान आहे अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अशाच प्रकारचे satvik पदार्थ खाऊन स्वस्थ आणि हेल्दी राहा.